नमस्कार मित्रांनो, घराघरात लोकप्रिय झालेल्या पारूने यंदा सेटवरच वटपौर्णिमा साजरी केली. विवाहित स्त्रिया वटपौर्णिमेचा सण मोठ्या हौसेने साजरा करतात. यंदा अनेक मराठी अभिनेत्रींनी वटपौर्णिमा साजरी केली. मात्र पारू मालिकेत काम करणाऱ्या अभिनेत्री शरयू सोनवणे हिने सेटवरच हा सण साजरा केला. वटपौर्णिमेचा व्हिडिओ आणि फोटो शेअर करत अभिनेत्रीने यावर "on set a long distance" असे हॅशटॅग लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्या कुटुंबियांपासून कामानिमित्त दूर असल्याने अभिनेत्रीने या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लाँग डिस्टन्स म्हटलं आहे. शरयूच्या नवऱ्याचं नाव जयंत लाडे असं आहे. जयंत मराठी सिनेमासृष्टीत काम करत असून तो एक फिल्म मेकर, निर्माता आहे. सपाटा या चित्रपटाची निर्मिती देखील शरयूच्या नवऱ्याने केली होती. या चित्रपटात शरयू सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत झळकली होती. पारू या मालिकेमुळे शरयूला मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली. पारू ही मालिका महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय आहे. तर मित्रांनो, आपणास लोकप्रिय मालिका पारू आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.